लवंग कापूरच्या वापराने दूर होतील घरावरील संकट, येईल सुखसमृद्धी. घरात वापरल्या जाणाऱ्या मसाल्यांमध्ये लवंग हा खास मसाला आहे. त्याचा उपयोग केवळ भोजनाचा स्वाद वाढवण्यासाठी नव्हे तर ज्योतिष उपायामध्येही होतो. वास्तुशास्त्रानुसार लवंग वापरल्यानंतर जीवनातल्या अनेक समस्यांपासून सुटका होऊ शकते. कापूर हाही असाच एक घटक आहे ज्याचा ज्योतिषशास्त्रानुसारही उपयोग करता येतो. कापूर आणि लवंग यांचा एकत्रित वापर केल्यास नशीब उघडतं असं म्हटलं जातं. जीवनात प्रगतीचा मार्ग सापडतो. सोबतच कुटुंबियांमध्ये होत असलेली भांडणंही थांबू शकतात. त्यासाठी लवंग आणि कापराचा उपयोग नेमका कसा करायचा याबद्दल जाणून घेऊया. तसंच त्याचे नेमके फायदे काय होतात हेही समजून घेऊया. लवंग कापराशी निगडीत पाच उपाय. घरात सुखसमृद्धीसाठी उपाय. घरात सुखसमृद्धी येण्यासाठी शनिवारी किंवा रविवारी सायंकाळी पाच लवंगा, तीन कापूरवड्या आणि तीन मोठ्या वेलची हे घटक एकत्र करून जाळावेत. त्यातून ज्वाळा येऊ लागल्या की ते घराच्या सर्व भागातून फिरवावेत. ते पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्याची राख मुख्य दारापाशी पसरवावी. ही राख पाण्यात मिसळून त्या पाण्याचे हपके मुख्य दारावर मारू शकता. असं केल्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. आर्थिक समस्या दूर होते. आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या वाटीत लवंग आणि कापूर एकत्र घेऊन जाळावं. वास्तुशास्त्रानुसार असं केल्यास घरातच पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय करण्यासाठी पाच कवड्या आणि पाच लवंगा घेऊन लाल रंगाच्या कपड्यात बांधून लक्ष्मी मातेच्या चरणांना लावून घरात पैसे ठेवण्याच्या जागी ठेवा. त्यामुळे लक्ष्मी माता खुश होईल आणि घरात बरकत येईल, संपत्ती कायम राहील. शत्रूचा नायनाट करण्यासाठी उपाय. लवंग आणि कापराचा उपाय केल्यास शत्रू आपल्याला त्रास देऊ शकत नाहीत. शत्रूपासून त्रास होत असेल किंवा कोणीतरी विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बाण स्तोत्राचं पाठ करावं. त्यासोबत पाच लवंगा आणि कापूर एकत्र जाळून हनुमानाचं पूजन करावं. त्यानंतर त्या राखेचा टिळा कपाळावर लावावा. असं केल्यास शत्रूपासून लवकर सुटका होते. घरातले क्लेश दूर होतात. घरात होणारे क्लेश हा त्रासदायक विषय असतो. त्यापासून सुटका मिळवण्यासाठी लवंग कापराचा उपाय परिणामकारक मानला जातो. त्यासाठी दर दिवशी घरात कापरासोबत लवंग जाळावी लागेल. त्यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. त्यामुळे कौटुंबिक क्लेशापासून मुक्ती मिळते. तसंच घरातल्या सदस्यांचं परस्परांवरचं प्रेम दृढ होतं. करिअरमध्ये प्रगतीसाठी उपाय. जीवनात यशस्वी होण्यासाठी करिअरमध्ये प्रगतीसाठी लवंग, कापूर आणि पानाचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. प्रयत्न करूनही करिअरमध्ये प्रगती होत नसेल तर हा उपाय करावा. एक पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवून ते श्री गणेशाला अर्पण करावं आणि प्रार्थना करावी. त्यामुळे कार्यात यश मिळेल आणि प्रगती होईल.